नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले गावठी अंड्याची आमटी. तुम्ही याला अंडाकडीही बोलू शकता. तर आधी मी काय केलं आहे, गॅसवर तवा ठेवून त्याच्यामध्ये एक मोठा असा कांदा घेतला आहे, तो उभा चिरून घेतला आहे. तव्यावर एक चमचा तेल घालून तो कांदा व्यवस्थित लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. छोटे छोटे जरा खोबऱ्याचे तुकडे होते तेही घातले, तेही व्यवस्थित ते कांद्याबरोबर परतून घेतले. आता ह्याच्यामध्ये पूर्ण मी एक अख्खा नारळ घेतलेला आहे, तो मी घालून व्यवस्थित परतून घेतलेला आहे जरा लाल रंग येईपर्यंत. आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून जरासं परतून घ्यायचं आणि ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरला. आता गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. आता दोन चमचे तेल घालून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी बारीक एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, तो व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा व्यवस्थित लवकर भाजावा तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, तर जाडं मीठ मी घातलेलं आहे एक चमचा. आता ह्याच्यामध्ये मी कांदा व्यवस्थित परतून झाले आहे. आता मी ह्याच्यामध्ये लसूण आणि आलं आहे ते मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. तर मिक्सरला लावण्यापेक्षा, पेस्ट करण्यापेक्षा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतली तर ह्याची टेस्ट खूप चांगली लागते. तर ह्या पद्धतीत तुम्ही करा. आणि मग व्यवस्थित झालं आलं लसूण भाजून की त्याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घातला आहे, तोही व्यवस्थित परतून घ्या. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून व्यवस्थित परतून त्याला अशी एक मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. आता टोमॅटो वगैरे झालेला आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा धने पावडर, दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे मी ह्याच्यामध्ये. तुम्हाला जर अजून तिखट पाहिजे तर तुम्ही घालू शकता. आणि एक चमचा गरम मसाला घातले आहे. आता हा व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे बारीक गॅसवर. आता परतून झालं की ह्याच्यामध्ये जी मगाशी मी खोबऱ्याचं वाटण केलं होतं ते घेतलं आहे. तर हे एक वाटी ओलं खोबरं आहे पूर्ण. तर चमच्याने मी तीन चमचे घेतलेला आहे आणि हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता बघा, हे वाटण तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे मी. आता हे परतून झाल्यानंतर ह्याच्या थोडंसं जरा अजून शिजावं म्हणून थोडंसं झाकण ठेवून मी दोन मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. आता हे झालेलं आहे वाटण. आता ह्याच्यामध्ये मी आपल्याला ही आमटी किती पातळ पाहिजे, किती घट्ट पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी घाला. मी ह्याच्यात दोन ग्लास पाणी घातलेलं आहे, कारण ही अंड्याची आमटी आहे म्हणून मी ह्याला पातळ केलेली आहे. जास्त मी पातळ नाही केलेली आहे बघा.
मीडियमच ठेवलेलं आहे मी. आता ह्याच्यामध्ये मी चव बघून मगाशी मीठ घातलेलं आहे. मला जरा मीठ कमी वाटलं म्हणून मी परत घातलेलं आहे, तर तुम्ही चव बघून मीठ टाका. आता बघा उकळी आलेली आहे आमटीला. आता ह्याच्यामध्ये मी हे गावठी अंडं घेतलेलं आहे. आता हे फोडून घालते. तर ह्याच्यामध्ये उकडूनही घालू शकता, पण जे गावठी अंडं आहे ते फोडूनच त्याची आमटी खूप सुंदर लागते. तर बघा मस्त अशी पाच अंडी घेतलेत ते सगळ्या फोडून. आता ह्याला मी असंच ठेवलं, ह्याला हलवायचं नाही आहे. आणि पाच दहा मिनटं अशी वाफ काढून घेतलेली आहे. आता हे अंडी शिजलेले आहेत बघा मस्त असे, म्हणून हे अंडी घालून झाल्यानंतर हलवायचं नाही त्याला चमच्यानी, नंतर हलवायचं आहे. आता तयार आहे ही अंड्याची गावठी अंड्याची आमटी. तर वरून कोथिंबीर घालून झटपट अशी चमचमीत गावठी अंड्याची आमटी तयार आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीत नक्की करून पहा आणि कशी झाली आहे, मस्तच झाली असेल ना, तर कशी झाली ती मला नक्की सांगा. आणि ह्या पद्धतीत आमटी एकदा तरी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.